नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण आरीवर्कसाठी लागणाऱ्या साहित्याची माहिती पाहिली, त्याचबरोबर कोणत्या साहित्याला काय म्हणायचं आणि ते साहित्य कोठे वापरायचे, त्यापासून काय तयार होते, या सर्व साहित्याची आपण माहिती इथे घेतलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपल्याला लोखंडी स्टँड लागणार आहे ते स्टँड व्यवस्थित जोडायचं कसं, त्यावरती रिंग परफेक्ट बसवायची कशी, हे अगदी सहजपणे बघणार आहोत. त्याच पद्धतीने रिंगमध्ये आपल्याला आरीवर्क करण्यासाठी कपडा व्यवस्थित पॅक करावा लागतो, तो रिंगमध्ये कसा पॅक करायचा हे अगदी सविस्तररित्या सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता बघा, हे आपल्याला आहे ना रिंग ह्याच्यावर अशी परफेक्ट बसली पाहिजे. आता ही लूज आहे, ही एवढी लूज आहे, हे बघा, ही एवढी लूज आहे, ती अशी परफेक्ट बसली पाहिजे. तर या रिंगला काय करायचं नाही आपल्याला, हे स्टँडला थोडंसं ॲडजस्टमेंट करायची. तर त्यासाठी हा पाना लागेल आपल्याला, 14 नंबरचा पॅनल आहे हा, तो इथं ह्या बाजूला. आता हे इकडचा जो नट आहे तो पॅक केलेला आहे, आणि इकडचा आहे तो आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे. असं म्हणजे हे इकडचं फिरणारच नाही, इकडचंच फक्त फिरेल. तर आपल्याला हे स्टँड थोडंसं असं वाढवायचं आहे, म्हणजे ते आपल्याला रिंग मॅच होणार आहे. हे बघा, असं थोडंसं हे करून हे असं स्टँड ते आपोआप आपल्याला ते मोठं होणार आहे नंतर. आता बघायची रिंग ठेवून परत, हे बघा, आता अजून थोडंसं करायचं, म्हणजे अशी परफेक्ट पॅक बसली पाहिजे. ठीक आहे. आणि आता जो हा आतला नट आहे तो इथं पॅक करायचा. हे बघा, अशा पद्धतीने हे रिंग आणि स्टँड पहिलं पॅक करायचं. ठीक आहे, झालं पॅक. बघा तुम्ही आता एकदम परफेक्ट बसले. अशी रिंग सेट करायची या स्टँडवरती. आता त्यानंतर हे लावून घ्यायचं आपल्याला खाली, खालचं स्टँड आहे ते अटॅच करायचं. आता हे सोपं आहे अगदी, फक्त हा वरचा नट काढायचा. हे बघा, आणि हे असं असं अटॅच करायचं चारी बाजूला. हे करा तिकडं. करा, म्हणजे लवकर होईल. हे पण थोडंसं असं या पॅनलने पॅक करायचं. एक मिनिट. हो. प्राजक्ता, हे पॅक करायचं. हा, करा. झालं, हे स्टँड आपलं सेट झालं.
सब स्टैंड लेके बैठेगा, जगह कितना चाहिए.
हो.
नहीं हलत नाही ना.
हे स्टँड आणि हे रिंग अगदी परफेक्ट सेट झालं. आता या रिंगमध्ये कपडा कसा सेट करायचा ते बघूया आपण. स्टॉप कर. हा कपडा जो आहे 1 मीटर कॉटनचा, तो आपल्याला रिंगमध्ये पहिला सेट करायचा आहे. तर तो कसा करायचा, ही आतली रिंग काढायची. हे बघ, असं करायचं. परत हा कपडा वरती ठेवायचा. आणि हा परत रिंग लावून घ्यायची. थोडंसं अवघड जातं, पण एकदम हे तर स्ट्रेट आलं पाहिजे, असं नाही का, घोळ वगैरे आलं नाही पाहिजे.
स्क्रू हे करायला.
इथं स्क्रूनी थोडंसं हे करायचं लूज. ठीक आहे, एवढं जरी असं झालं तरी बस होते. फक्त इथं गुढी वगैरे अशी काहीच आली नाही पाहिजे, प्लेन आला पाहिजे कपडा अगदी. स्टँड घ्या ते. आणि मग हे स्टँडवरती सेट करायचं.
वो ऊपर नहीं आएगा वो भाग?
कौन सा?
ऐसा
एक रिंग.
याच्यामध्ये ते बरोबर असं सेट होते.
म्हणून
असं. आणि आता तुम्ही इथं आरी वर्कला सुरुवात करू शकता असं.
हां.
बघा मग मैत्रिणींनो, इथे आपलं लोखंडी स्टँड हे व्यवस्थित जोडून झालेलं आहे. लोखंडी स्टँड हे परफेक्ट कसं सेट करायचं, त्यानंतर खालचे पाईप कसे सेट करायचे आणि त्यानंतर रिंगमध्ये कपडा कसा सेट करायचा, या सर्व गोष्टी मी सहज सोप्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. इथपर्यंत येऊन पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.